राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. रस्त्याने आहे, चाललोय कोल्हापूरला. आज संध्याकाळपर्यंत जाईन बहुतेक, बघू काय होते. पावसाने थोडं वातावरण नाही तर मग मध्ये आधी थांबून उद्या जाईन, तसा काय विषय नाही. वातावरणावर डिपेंड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपलं सूरज चव्हाण माहिती आहे का तुम्हाला, बिग बॉस फेम, त्याच्या गावात आहे आता मुर्टीत. रस्त्याच्या कडेला चांगली जा डोंगर दिसलं, म्हणलं आता थोडं एक तुम्हाला स्टोरी सांगावा आणि रस्त्याला आपलं लागावा. त्याच्यामुळं प्रवासातलं हेल्मेट काढून ठेवले आणि टोपी घातली, तसं लगेच लगेच कमेंट, टोपीच का नाही घातली, ते असंच काय आहे? काय अवघड झाले बाबा, जागावंच कसाचा प्रश्न आहे. जाऊ द्या बरोबर, द्या सरळ आपल्या स्टोरीवर जाऊ. राजकीय पक्ष आणि त्यांच्या काही संघटना असतात, ध्यानात ठेवायचा. हा, ती प्रत्येक संघटना ही त्या त्या पक्षाला मतं गोळा करून देणे, बूथ एजंट बनणे, ही सिस्टीम कशी राबवलेली आहे बघा. हा फक्त किडा बसवायचा सर्वसामान्य माणसाचा. आणि कुठलीही संघटना अशी फुकाट चलत नाही, त्याला लागतो माल. पैशाशिवाय संघटना, आंदोलन करायला पैसे, सगळं पैसे, पैशाशिवाय ह्या जगात काय होत नाही. आणि प्रत्येकाच्या कुणी याच्यात असा स्वच्छ पारदर्शक हाताचा कुणी नाही, ध्यानात ठेवा. सगळ्यांच्या संघटना आहेत. तशीच एक संघटना आहे, त्या संघटनेत एक पदाधिकारी आहे. घटना छत्रपती संभाजीनगर आणि हर्सुल या गावी घडलेली. सचिन आवताडे पाटील केस सगळ्यांनी ऐकली, पण विषय तुम्हाला नेमका सांगतो. आम्ही पाटील हा जो प्रकार आहे ना, हा पूर्वापार चालत आलेला आहे बरं का. पटीलक पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मोहर असायची. पटलक, पटलक म्हणजे त्या गावापुरता शेतसारा म्हणून करणारा किंवा कायदा सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने तो मध्यस्थ करणार कोणतरी. कसं काय होतं माहिती आहे, आता लग्न जमवायचा विषय कसा असतो, नवरीचा बाप आणि नवरदेवाचा बाप एकत्र बोलतात का कधी? मध्यस्थ असतो का? सेम प्रकार, मध्यस्थाशिवाय काय होत नाही. पोराला कान टोचायचं म्हणलं ते देतं का टोचून? आणि आई तरी टोचवीन का? नाही. पण सोनाराकडे नेल्यावर ती कसं न्यार कान देत. हा, अवघड आहे, असंच असतं. पटलक म्हणजे पाटील. विषय असा आहे की ही पाटील हा एक प्रकार असतो की आम्ही असे म्हणजे वारीला पण असतो आणि बारीला पण असतो. आणि ती आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या पाटलाचा अजून चांगले गुण, दुर्गुण पण आहेत, चांगले गुण पण आहेत. हा, कठीण काळी थोडं धनधान्य शेती बीती असल्यामुळे थोडं मोठ्यापणासाठी का होईना, पण गावातल्या गोरगरीब जनतेला कणग्या मोकळ्या करून देणारा पाटील. फक्त पाटील ही फक्त एखाद्याकडे कुत्सितपणे आणि तुम्ही पाटील आणि त्याच्या जळण्याचा विषय नाही, तर पाटलाचे चांगले गुण बी आहेत, वाईट गुण बी आहेत, ध्यानात ठेवा. म्हणजे ती काय असं आवडीत बसत नाही, ती मोकर गावची वालीत होऊन द्या खर्च आहे खर्च, त्याला माहित पाटील. पण होतंय काय आता बदलत्या काळानुसार आहे ना, आता सुद्धा ती पाटील हा जी डोक्यात शिरला नाही एकदा, तू बाहेर निघत नाही, ध्यानात ठेवा. हा, थार घेणे ते पाटलीच, म्हणजे पाटील ह्याचाच हे आहे ते. बुलेटवरच घेणे हे असे अवघड आहे सगळं. अशातली ही व्यक्ती सचिन आवताडे पाटील होऊन द्या. पोरगा एका संघटनेचा पदाधिकारी, शहर अध्यक्ष, काय हरकत नाही. शेती आहे, सोन्यासारखी बायको, आई वडील सोन्यासारखे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 6 वर्षाची एक मुलगी आणि 2 वर्षाचा मुलगा आहे. तो मुलगा असा बापाला नीट ओळखतही नाही, म्हणजे 1.5-2 वर्षाचा, इतकं लहान. डोंगा खाली बसायला गाडी, आत्ताच पाठीमागं 2-3 लाखाचं तर नुसतं उत्पन्नच काढलं, काढून दे. म्हणजे आता डोबळी आमचा जोडीदार एक, त्यांनी 16 गुंठ्यात 4.5 लाख रुपये डोबळी छापल्या 2 महिन्यात, ध्यानात ठेवा. डोबळी, शिमला मिरची, डोकं लावलं पाहिजे असं काहीतरी. विषय असा आहे, ते शहराध्यक्ष झाल्यापासून त्याची इच्छाशक्ती अशी तुला मोठं व्हायचं काय तरी काय अडचण नाही, तवर माणूस दुरी त्याच्या बरं का पाटील. हा सचिन आवताडे पाटील ह्यांनी संघटनेचं काम जसं चालू केलं आणि ह्याचा एक प्लस पॉईंट या माणसाचा, त्यांनी गोरगरीब किंवा कुठं अन्याय होतोय, कुणाचा रेशनिंग कार्ड प्रॉब्लेम, कुठं वायरमन त्रास देतोय काय, क्विक ॲक्शन, हे एक नंबर पॉईंट. मन मिळावू, माईकवर ताबा, सगळे व्यवस्थित. माईकवर ताबा मिळवून भाषण करण्याचा पटायत असलेला माणूस संघटनेचं काम चालू असताना 4 वर्षापूर्वी त्या संघटनेची महिला प्रदेशाध्यक्ष भारती दुबे ही त्याच्या संपर्कात आली. बाईचं साधारण ट्रॅक रेकॉर्ड थोडं खतरनाकच. हा म्हणजे कसं, नवरा बिवरा सोडून दिल्या लग्नानंतर घटस्फोटीत, त्याच्यानंतर एका संघटनेची ती प्रदेशाध्यक्ष. बर, पुढं काय करायचंय, वरून काय आदेश आहेत, खालून काय आदेश आहेत, कुठं आंदोलन करायचे, काय करायचे, ह्या संदर्भात कुठं काय होतंय त्यांच्या चर्चा होत्यात, एकत्र जाणे होतं. क्रेटा बेटा त्या बाईला प्रदेशात त्याला तसली नाही का ती पितळाची पाटी बिटी बरीच महाग असते, 2-3 हजार त्याला, पण ते असतं बुवा, ते स्टेटस स्टेबल करावं लागतं तेव्हा लोक म्हणजे चमत्कारालाच नमस्कार होतो असं जगाचंही. ह्यांचं एकत्र ह्याच्यातून उठण्या बसण्यातून त्यांचं असं म्हणतात की त्यांची ओळख झाली, नंतर प्रेम झालं आणि नंतर त्यांच्या अनैतिक संबंधाला काही नाही असं. हा बाईने इशारा केला की यांनी फाकड्या बाई का या सचिन आवताडे पाटलाने, बघा गरीब बोले सगळे सगळे, पण जे एक माज असतो ना, माज हा माणसाला संपवतोय, लक्षात घ्या. की आमच्या पहिल्या पिढ्यांनी 4-4 बाया लग्न केली, 6-6 बाया ठेवल्या. आमचा एक पाहुणा तर असा होता, जुनं काळ सांगतो तुम्हाला, काका तमाशा झाला की 2 दिवस त्याच्या घरी तमाशा असायचा. त्यांना तिची गुराळी बिराळ असायची, धान्याची पोती, गुराळ द्यायचं, बकरं कापायचं, 2 दिवस तमाशा तिथंच. जुनी माणसं लई यांगराट तुम्हाला जाऊ.
ही ते बाईचं आणि त्यांचं ते जंगाट चालू झालं बुवा. आता याला एवढं डोकं पाहिजे की सगळं असताना ज्यावेळेस माणूस दुसरीकडे आकर्षित होतो ना, त्यावेळेस आता पहिल्यासारखा काळ राहिलेला नाही. मी ह्याव करीन आणि मी त्याव करीन आणि आमका माझा फोन उचलतो आणि माझी लय ओळख, अजिबात नाही. एखादा पोलीस अधिकारी ओळखीचा आहे, एखादा राजकारणी ओळखीचा आहे. राजकारणी हा फक्त अशा मानसिकतेचा असतो, खा रे, अरे खा रे, अरे खा रे, माझाच बकरू आहे तू, माझाच कोंबडा आहे तू, खा रे. का त्याला माहिती आहे, फार जबाबदारीने बोलतोय, प्रत्येक राजकारणाला माहिती आहे काय खायचे ते खाऊ दे, एक दिवस याला कापून मलाच खायचं आहे, याला म्हणतात राजकारणी. ध्यानात ठेवा, काय नाही कोण कोणाचं. आता हे लोक जे आपापल्या पद्धतीने फक्त पैसा कमवायचं काम चालू आहे सगळीकडे. हा, वर्दीच्या नावाखाली पैसा, फक्त पैसा शेतकऱ्याला नाही कमावता येत, आणि त्याला पिडला, त्याला संपवला जाणून बुजून. तुम्हाला सांगतो, भविष्यात काय होईल सांगता येत नाही, पण विदर्भ मराठाच्या शेतकऱ्याची वाईट अवस्था आहे आज. हा, आणि ती बी इडी आहेत काही व्यसनांच्या आहारी प्रचंड गेला, लय व्यसन द्यायचं प्रमाण. यांचं फक्त चांगलं सांग, यांचं वाईट कोण सांगायचं नाही का. व्यसनाच्या आहारी जायला लागली लोक, कचून गांजा उडीत यात हातबट्टीला उता आलाय, लाख लपडे. हे इथून बाहेर निघालं पाहिजे. जनतेने आपापलं ठरवा बा कसं जागायचं. मी काय काय दिवस बोंबलं न आम्ही तोंडासून गेल्या तुमचं बघा बा कसं आहे, पण ते आहे ते सांगतो तुम्हाला खरं. ह्या सचिन आवताडे पाटील आणि ही जी भारती दुबे यांचं झेंगाट जमल्यानंतर हा विषय, ते लॉजिंग, उलथा पालथी, खाट्या गादा तोडातोडी ही 2-4 वर्ष चाललं होतं. काय होतं ह्याची मानसिकता तुम्हाला सांगतो, आणि हे फक्त उदाहरण आहे, घटना आहे घडलेली. अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्राच्या बाहेर आहे. याच्यातून तुम्ही डोक्यात घ्यायचं की कसं वागलं पाहिजे. हा, घटना घडून गेली, ह्या इतिहास झाला, इतिहास हा शिक्षक आहे, शिक्षक एक नंबर, इतिहासासारखा शिक्षक तुम्हाला भेटू शकत नाही. त्यातून सुधरण ना तेच, आणि ते नाही सुधारला ना त्याची घटना होणार आहे, मी स्टोरी सांगणार. याच्या पलीकडे काय होणार जगात. हा, 4 वर्ष, 3 वर्ष, 3.5 वर्ष झाल्यानंतर ती एकसारखं कधी टिकतं का मग? ती रेष अशी अशी होतीच ना कधी कधी. हा, एकसारखं कधी चुनाच टिकत नाही बरं का. त्या बाईच्या डोक्यात आलं या भारती दुबेच्या की कुठंतरी स्टेबल व्हायला पाहिजे, कवर कचून दारू प्यायची, कवर इतर बॉयफ्रेंड सांभाळायचे, कुठं काय करायचं, ही लकलपडी सगळी. हे आपण आता घर बसावलं पाहिजे किंवा संसार केला पाहिजे, लग्न केलं पाहिजे. तिने टाकला प्रेशर. कोण मग तर बाईचं कसं, ती हुशार माय बाया राहत्यात त्या हाय फाय, ती बॉयकट बिकट घालून ते गाड्या बिड्यात फिरत्या सगळ्यांना असे. ते आता स्त्रीचं हे आहे ना, समसमान आहे ना सध्या.
डोक्यात ज्यावेळेस पाप येईन त्यावेळेस घटना सुरुवात होती आत म्हणजे स्टेबल व्हायचं. सचिन आवताडे पाटलाला तिने फोर्स करा की मला लग्न करायचे मला. आता ते पाटील आहे ते काय डोक्याला, मला माझं सगळे व्यवस्थित आहे, पानारोळ्यात मान आहे, सगळीकडे समाजात प्रतिष्ठा आहे, अमकं तमकं. एखादा नेता जर आला तर त्याच्या स्टेजवर बसायला चान्स आहे सगळे. ते नेत्याच्या जवळच आहे म्हणून पोलीस म्हणतात कसं काय पाटील बरं आहे का, सगळं बरं ना. ते काय डोक्याला ताण करीन, लग्न करीन, मला अजिबात जमायचं नाही बा. हा, ह्याच्यामुळं एकमेकाचे वाद तयार व्हायला लागले. आणि ही जी भारती दुबेबद्दल लय ऐकायला मिळते, हिचे अनेक तरुणाशी मैत्रीपूर्ण संबंध आहेत. दारू पिणारी कचून ध्यानात ठेवा, ह्या बाईला दारू विकत घेताना तिथं CCTV मध्ये सगळं क्लिअर दिसतंय, त्यात काही म्हणजे सरळ सरळ केस आहे साधी. हिचा एक मामेभाऊ आहे मानलेला, मग ती काय त्यांचं रिलेशन त्यांच्या त्यांनाच माहिती, ती काय बेडरूमच्या आत कॅमेरा नाही, पण मामेभाऊ आहे म्हणायचं. त्याचं नाव दुर्गेश तिवारी आणि अफरोज खान. बघा चांडाळ चौकटी कशी ही तिघ जण 31 जुलै या दिवशी कुठतरी गेले कार्यक्रमाला, येता येता संध्याकाळी हा कोण, हा सचिन आवताडे, तोपर्यंत कोण नव्हतं तिथं, आणि फ्लॅटवर राहते ती. त्याला दारू बिरूचं पार्सल बिर्सल घेतले ना आले फ्लॅटवर. आता दारू बिरू प्यायची, रंगारंग कार्यक्रम करायचा, नंतर उशिरा काय असते प्लॅनिंगनुसार असं आहे. ती काय टाळण पकवास घेऊन बांधण्याला नाही बसलेली, हा ते बाकीचं वस्तू लागतात त्या आतल्या रंगारंगला असं आहे. बसले, दारूला थोडी सुरुवात झाली की तिने पहिल्यांदा त्या भारतीने एक आरोपी बोलून घेतला, दुर्गेश तिवारी, त्याला बोलून घेतला, मामे बावे माझा, बस पे भर रे भर, चकना खा. अफरोज खान बोलून घेतला, ते बी खरे चकना घे, कचून घे. हा, आता ही चौघजण फुल प्यायल्यानंतर काढला विषय लग्नाचा. म्हणलं आता माणूस पेलो काय होतो, तर मनात हाय स्पष्ट बोलतो, मला जमणार नाही, मला लग्नच करायचं नाही तुझ्या, असं तर बोलला असं वाकडं तिकडं काय. मग हे पूर्वनियोजित होतं, आता तपास चाललाय क जाणून बुजून केलं धरा रे. माझं म्हणणं आहे की हे पूर्वनियोजित होतं, कारण त्या अफरोजच्या खिशात चाकू कुठून आला मग? अफरोज खान आणि हे तिघ, या तिघांनी मिळून दारू पेल्या त्या सचिन दुर्गाडे पाटलाला गळ्या वार केलं, 6-7 कापून टाकला, सगळं रक्तच. हा, प्लॅस्टिक आणलं होतं, प्लॅस्टिकमध्ये पॅक गुंडाळलं, ते CCTV मध्ये दिसले, ते गाडीत टाकलं, गाडी डायरेक्ट पैठण त्या पाण्यात गोदावरी नदीच्या दिल टाकून बॉडी.
31 तारखेला फेकून दिलेला माणूस 14-15 दिवस बॉडी वाहत वाहत, पण ती कसं नीती असते, त्याला काळजी भाऊ काय करायचं, ती 15 दिवसांनी बॉडी वाहत मुंगी या गावी लागली. शेतकऱ्यांनी बघितली का, पोलिसांना फोन केला, पंचनामा केला, बॉडी इतक्या 15 दिवसात बॉडीचं काय राहत नाही तुम्हाला सांगतो, पार साडल्यासारखी. पण त्या बॉडीचं काही ओळख पटवण्यासाठी त्यांनी ते हे केलं. नाव जे सचिन ते हातावर कोरलं होतं, डाव्या हातावर, त्याच्यावरून बॉडीचं आयडेंटिफाय झाली. आता ह्या घटनेमध्ये कोणाकोणा संपर्कात होता का, आता घरच्यांना सगळं माहिती होतं, कोण कोणाबरोबर जातो, कोणाचे फोन येतात, काय होतं. तिन्ही तिन्ही जागेवरून पकडली. ती काय सुटू शकत नाही. पण ही दोघ जण, हा जी भारती दुबे आणि दुर्गेश तिवारी, हे एका अज्ञातस्थळी शेतजमिनीत एक घर होतं तिथं राहत होती, तिथं पकडली. आणि एका हे जो अफरोज खान आहे याचा व्यवसाय काय, सेकंड हँड कार घ्यायच्या, 50-60 हजार नफा विकायच्या, त्याला एका बाजारात पकडला मार्केटमध्ये. अशा प्रकारे यांना गजाड केलंय. आता बघणं फक्त एवढंच गरजेचं आहे की ती जी दोन मुलं आहेत, 2 वर्षाचं एक, 6 वर्षाचं एक, यांचं पुढचं भवितव्य बेकार असतं. कारण ज्या माणसाला बाप नाही त्याला बापाची किंमत कळते. फक्त ह्या पाटीलकीच्या नादापायी माणसानी माज केला ना की माणूस संपला, ध्यानात ठेवा. त्यामुळं माज महिना, आता हे माज महिना कुणी करावा, कुत्र्यांनी करावा. बादवा चालू झाला आहे आजपासून. 11 वाजल्यानंतर आमास चालले की कुत्र्यांचा बादवा चालू त्यांनी करावा. हा, पण माणूस त्याच्या पलीकडचा आहे, माणसाचा 12 महिने बादवा आहे, त्याच्यामुळे असे मर्डर होत्यात. रामकृष्ण हरी.